नमस्कार मैत्रिणींनो, पाहूया आज पालकची रेसिपी.
तर मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पालकची भाजी. पालकची भाजी करण्यासाठी मी एका टोपामध्ये पाणी ठेवले, त्यामध्ये आपण असे शेंगदाणे घातलेत आणि एक टोमॅटो मी त्याच्यामध्ये कापून घातलाय आणि आता त्यावर आपल्याला ही भाजी घालायची शिजायला. तर आता ही 5-6 मिनटं आपण शिजून देणार आहे हिला. 4-5 मिनटं शिजून झाली की मग आपण हिला पुढची प्रोसेस काय आहे ते मी सांगते. आता 5-6 मिनटानंतर त्याला छान उकळी आलेली आहे. तर या प्रोसेसला आपण गॅस बंद करूया आणि याला आता आपण थोडं थंड होऊ देऊया. थंड झालं की याचं वाटण आपल्याला मिक्सरमध्ये करून घ्यायचं आहे, त्यामुळं थोडंसं आपण याला थंड होऊन देऊया. तर ही भाजी आता आपली थंड झालेली आहे आणि आता आपण ही मिक्सरला बारीक करून घेऊया. आता ही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. ही एकदम मी बारीक वाटून घेतलेली आहे. तुम्हाला याचं स्ट्रक्चर दाखवते. हे पाहू शकता, एकदम अशी जाड छान झालेली आहे. शेंगदाणे वगैरे याच्यात मस्त बारीक झालेत. आणि आता आपण याच्यात एक छोटा चमचा बेसन पीठ घालणार आहोत, म्हणजे ही भाजी अशी छान मिळून येते. तर यामध्ये मी एक छोटा चमचा बेसन पीठ घातले. आता हेही मी मिक्स करून घेते. आणि आता मिक्सर एकदा फिरून मी ते बेसन पीठ पण याच्यात चांगलं मिक्स करून घेतले. आता आपण भाजीला फोडणी देऊया. फोडणीसाठी मी लसूण आणि हिरव्या मिरचीचं असं जाडसर वाटण करून घेतलंय. त्याच्यानंतर अगदी एक छोटा कांदा मी बारीक चिरून घेतलाय आणि वेगळा असा लसूणही मी फोडणीसाठी कट करून घेतलाय. आणि यासाठी आपल्याला लागणार आहे जिरं. तर सगळ्यात पहिलं आपण तेल घालून जिरीची फोडणी करून घ्यायची. जिरे चांगलं तडतडलं की याच्यावर घालायचा आहे कांदा. आणि कांदा घातल्यावर यावर घालायचा आहे लसूण. आता याला थोडंसं हलवून घ्या. आता कांदा आपण परतून घेतला की याच्यावर आपण लसूण आणि जे मिरचीचं वाटण करून घेतले ते याच्यामध्ये घाला आणि ते चांगलं आता असं हलवून घ्या. आता आपलं वाटण चांगलं परतून घेतलं की यावर आपण जी मिक्सरवर वाटून घेतलेली भाजी आहे ती याच्यामध्ये आपण घालून घेऊया. आता आणि आता याच्यात घालूया चवीपुरतं मीठ. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलं. आता याला उकळी येऊ द्यायची आपल्याला चांगली. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घालून ते पाणी त्याच्यामध्ये घालून घेते. मिक्सरचं भांडं धुवून त्यामध्ये पाणी घालून घेतले. तर हे पाणी घालताना तुम्हाला भाजी घट्ट किंवा पातळ ज्याप्रमाणे आवडते त्याप्रमाणे अशी करून घ्या. आता ही आपली मस्त पालकची अशी छान झणझणीत भाजी तयार आहे. त्याला चांगला लसणाचा तडका दिला आहे आपण आणि यामध्ये तुम्ही पनीरही फ्राय करून टाकू शकता आणि अशीही करू शकता. खूप छान लागते भाजी भाकर. नक्की या पद्धतीने करून पहा. तर माझी अशी ही पालकची भाजी तयार झालेली आहे. आता आपण तिला फक्त थोडीशी उकळी आणायची. 5 मिनटं उकळी आली की आपली ही भाजी रेडी होणार आहे.
मुलीला पालक पनीर हवं होतं म्हणून तिच्यापुरता पनीर मी कढईमध्ये हलकेसे फ्राय करून घेतले. त्यावर अगदी थोडंसं मीठ घाला आणि वरून थोडी कोथिंबीर घातली आणि हे पनीर मी त्या भाजीमध्ये मिक्स केले व तिला मी ही पालक पनीरची भाजी बनवून दिली. अतिशय अप्रतिम असे चव होते या भाजीची. नक्की तुम्ही या पद्धतीने करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.